महोदय, फार गांभीर्यानं सांगतो. बघा, मी तुमच्या पुढे रिजेक्ट झालेला सोयाबीन पाठवतो आहे, रिजेक्ट झालेला. या सोयाबीनची प्रत पहा तुम्ही, शेतकरी वाचेल की नाही. अध्यक्ष महोदय, फार गंभीर आहे, शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे म्हणून मी बोलतोय. हा सोयाबीन रिजेक्ट केला आहे. या शेतकऱ्याचं नाव आहे राठोड साहाव. हा माणूस आहे राठोड साहाव, हा माणूस आहे माहूरगड, किनवट तालुक्यातील बोपगाव. हे एक हा रिजेक्ट होऊ शकतो का? तो शेतकरी रडत आला काल प्रश्न उपस्थित केल्यानंतर. हा दुसरा शेतकरी अध्यक्ष महोदय, हा तिसरा शेतकरी, हे पूर्ण नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातले शेतकरी आहेत, यांच्या नावासह इथे चिठ्ठी आहे.
बघा, तपासा तपासा
हा सोयाबीन जर रिजेक्ट झाला, फक्त 9% मॉइश्चर आहे, 9%.
तपासा.
मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगतो विनंती करून, बघा, तर मी काल जे बोललो, मला कोणी तुम्ही लोकांनी माझी थोडीशी टिंगल केली, तुम्ही त्यांच्या भावना समजून घ्या, तुम्ही भावना समजा. काय झालंय, तुमच्या सेंटरवर हा माल जातो ना, तो सेंटरवाला खरेदी करतो, पण गोडाऊनमध्ये ज्यावेळेस हा माल जातो ना, तो रिजेक्ट करतो. त्यामुळे हे सर्व सेंटरवाले हा सगळा माल आता घेत नाही सेंटरमध्ये, खरीद सुरू बंद झाली आहे.
ते काढायला सांगा. ठीक आहे, घ्यायला सांगा ताब्यात, माल ताब्यात घ्या.
550 की काहीतरी तुम्ही सेंटर सांगितलं ना मंत्री महोदय, तुम्हाला एक सांगू, मी त्याच्या पुढे बोलत नाही, मी एक नाव आणि नंबर वाचून दाखवतो. त्या माणसाचं नाव आहे अखिल, बीड येथील खाजगी माणूस आहे अखिल. मोबाईल नंबर सांगतो, 9972219645. हा माणूस प्रत्येक सेंटर मंजूर करायसाठी 4 लाख रुपये घेतो, 4 लाख रुपये. आणि नाव काय सांगतो माहित आहे? तुमचे OSD Abhijit Patil आणि गरजेचं नाव सांगतो. पाहिजे तुम्हाला मी नावात सकट सांगितलं, याचा मोबाईल तपासून घ्या, 9970219645 हा नंबर आहे. हा अखिल नावाचा माणूस आहे, बीड जिल्ह्यातील आहे आणि गरजेचा नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय थांबा, ते कुठे घेऊन चाललात?
नाही नाही, आपलं वडेट्टीवार साहेब, वडेट्टीवार साहेब, नाही नाही, पाच समजलं.
द्या ना, द्या ना, तिकडे दाखवा ना मंत्री महोदयांना. विनंती आहे हात जोडून. नाही नाही, तुम्ही शेतकऱ्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी अशी नसून आपण आपल्याला विनंती आहे. हा हे जे चाललंय ना अध्यक्ष महोदय, उडवा बघा, आम्ही कधी वेळ घ्यायचा विषय नाही, पण शेतकऱ्याच्या हक्कासाठी जर आम्ही इथे बोलत असू आणि मंत्री महोदयाकडून समाधानकारक जर कारवाई होत नसेल तर आम्ही उद्रेक कुठे करायचं, आमच्या भावना कुठे करायच्या?
आता हे तुम्ही कुठचं नवीन आयुध काढलं?
हे ते दाखवा ना जरा, तुम्ही बघा. मी तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत नाहीये, वस्तुस्थिती सांगतोय. काय चाललंय खाली. हे सेंटर 12 सेंटर, मी 500 सेंटरवर पैसे वसूल केलेत.
ठीक आहे.
काल सगळे सेंटर चालवणारे संचालक आले.
सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी दिलेल्या माहितीची आपण चौकशी करून योग्य ती उपाययोजना करावी असे मी निर्देश देत आहे. पुढे चला, चला पुढे. कोण निवेदन कोणाचं आहे? घ्या निवेदन.
अध्यक्ष महोदय,
चौकशीशिवाय, चौकशीशिवाय त्यांना माहिती दिली आहे, चौकशी करू दे ना.
नाही असं त्यांनाही माहिती जी दिली आहे, मान्य वडेट्टीवार साहेबांनी जी माहिती दिली आहे, राठोड साहू लिहिलं ना नाव.
गजानन पाटील रणमने, बदनापूर, किनवट, नांदेड. संजय कारजेवार, सिंदखेड, माहूरगड. भगवती प्रसार इंद्रजीत सिंग, प्रॉपर किनवट. गजानन रमेश बुरासे, भोगाव, तालुका किनवट. या लोकांनी हे सोयाबीन काल संध्याकाळी आणून दिलेत की आम्ही मरावं की वाचावं, ही परिस्थिती त्यांनी मांडली अध्यक्ष महोदय. म्हणून विनंती आहे, गांभीर्यानं घ्या तुम्ही. तिथे आज उद्या परवा 2 दिवस अधिवेशन आहे. विदर्भातला मराठवाड्यातला फार गंभीर प्रश्न आहे.
नाही नाही, एक काम करा, आता हे प्रश्नोत्तर इकडे नको चालते, माझ्याकडे पटल्यावर माहिती द्या, मी या मंत्र्यांकडे पोहोचवतो.
सेंटरचं सारखणी केंद्र, सारखणी केंद्र.
ठीक आहे, माझ्याकडे द्या तुम्ही.
अध्यक्ष महाराज,
एक मिनिट. सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी आता जी माहिती दिलेली आहे सभागृहात त्याची आपण नोंद घेऊन चौकशी करून उपाययोजना करावी आणि अधिकची माहिती पटलावर ठेवा, मी माझ्याकडे घेऊन त्यांना पाठवून देईन. बसा बसा बसा. हां
नंतर मंत्र्यांना बोलू द्या.
बोला.
अध्यक्ष महाराज, आपण सांगितलं कालच्या पहिल्या प्रश्नावरच आपण या ठिकाणी मग तुम्ही निर्णय दिला की माझ्या दालनात मी मिटिंग लावतो आहे. अध्यक्ष महाराज, आत्ता वडेट्टीवार साहेबांनी जे काही भूमिका मांडली, हे योजना शेतकऱ्यांसाठी आहे, मी त्या काल पण तुम्हाला सांगितलं, पण हे व्यापाऱ्यांसाठी योजना झालेली आहे हे तेवढंच सत्य आहे, हे नाकारता येत नाही. आता त्याचा पुरावा यांनी दिलेला आहे. आणि यांचे PS आहेत ना, यांचंही नाव त्यांनी त्याच्यात टाकलेलं आहे. अध्यक्ष महाराज, एक मोठं रॅकेट मंत्रालयापर्यंत आहे, याचं मंत्रालयापर्यंत याचं रॅकेट आहे, खालच्या अधिकाऱ्यापासून तर मंत्रालयापर्यंतच्या अधिकारी याच्या समाविष्ट आहेत. आणि अध्यक्ष महाराज, व्यापारी आणि अधिकारी याचा हा पूर्ण संबंध आहे. आणि म्हणून मी आपल्याला काल पण सांगितलं की ही सगळी मोमेंट मोडायची असेल आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी योजना चालवायची असेल, आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्ही वारंवार सांगतोय, हे शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं हे सगळं आता खरेदी झालेली आहे आणि म्हणून शेतकरी आत्महत्या करते. अध्यक्ष महाराज, आसमानी संकट आणि हे सुलतानी संकट या सरकारचं याच्यामध्ये आडवं येत आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती अशी आहे की तातडीनं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक म्हणजे याला हायपॉवर कमिटीच्या समोर आम्हा सगळ्यांना बोलवा आणि हा सोक्षमोक्ष एकदा लावा आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने याला न्याय मिळेल. मंत्री काल काय उत्तर देत होते आपण ऐकलं, मी पण ऐकलं. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे, हा आक्रोश आहे, हा आक्रोश आहे अध्यक्ष महाराज, आणि याला तुम्हाला वेळ द्यावाच लागेल अध्यक्ष महाराज.
ठीक आहे नाना भाऊ, आता पुढे जाऊया.
आणि नाही दिला अध्यक्ष महाराज तर मग या सभागृहात येऊन काय कामाचं आमचं
एक काम करा, तुमचा अंतिम आठवडा प्रस्ताव ज्या वेळेला आपण येतो त्याच्यात ह्याचा समावेश करा, आपण करूया त्यावेळेला. चला, का तुम्हाला उत्तर देणार नाहीये का शासन?
अर्थ आहे अध्यक्ष महाराज?
तुमच्या प्रस्तावावर उत्तर देणार नाहीये का?
का मागण्यामध्ये काय आम्ही सगळे प्रश्न मांडले त्याचं उत्तर मिळालं का आम्हाला अध्यक्ष महाराज?
चला,
वडेट्टीवार साहेब, हो नाना हो, नाना हो, नाना हो, एक महत्वाचं अनाउन्समेंट करू द्या.
एक मिनिट जरा, एक मिनिट मंत्री महोदय बसून घ्या, बसून घ्या, एक मिनिट बसून घ्या.
एक
नाही, काही गोष्टी इकडे स्पष्ट होणं अत्यंत आवश्यक आहे. वडेट्टीवार साहेब आपण खाली बसून घ्या. नानाभाऊ आपण खाली बसा, खाली बसा. आता मी उभं राहिलो, तुम्ही खाली बसा. हे बघा, तुमचे प्रश्न महत्वाचे आहेत याबद्दल दुमत नाही. तुमचे प्रश्न जनसामान्य माणसाच्या हितातले आहेत याबद्दल दुमत नाही. परंतु मला सभागृह नियमानुसार चालवायला लागतो. तुम्ही कुठच्या आयुधाचा वापर करून उभं राहिलात ह्याची मला कल्पना नाही. हा सभागृह नियमाप्रमाणेच चालणार. तरीही अपवाद म्हणून मी तुम्हाला दोघांनाही बोलायची संधी दिली, परंतु तुम्ही जर पाहिजे तेवढा वेळ घेत राहिलात तर ते काही शक्य होणार नाही. मी तुम्हाला सांगितलं, तुमच्याकडची माहिती माझ्याकडे द्या, मी ती मंत्र्यांपर्यंत देईन आणि अधिवेशन संपण्यापूर्वी या संदर्भातलं निवेदन मंत्री करतील. चला पुढे.
अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाचं निवेदन करायचं आहे. अध्यक्ष महोदय, दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी हिवाळी अधिवेशनातील माझ्या विभागाशी निगडीत कडधान्य, तेलबिया, कापूस या शेतीमालाविषयक विधानसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासामध्ये चर्चा झाली.